नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये आता लावण्या ए आरवर खूप भडकते आणि ए आरला म्हणजे अर्णवला विचारते की ए आर, तू त्या इतकी मोठी जी काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे तर त्या ईश्वरी देसाईला कशी देऊ शकतो? अरे तिला साधा या सगळ्याचा एक्सपिरियन्स सुद्धा नाही. आणि एक गोष्ट लक्षात घे, हे सर्व आपल्या सात्विक फॅशनच्या रेप्युटेशनचा प्रश्न आहे. तेव्हा आता लावण्याचं हे बोलणं ऐकून अर्णवला इतका राग येतो. अर्णव रागाने म्हणतो की इनफ, हा आपल्या माझ्या मनाचा प्रश्न आहे, येथे काय करायचं आहे आणि काय करायचं नाही हे फक्त आणि फक्त मी ठरवू शकतो, ती सगळी माझी जबाबदारी असेल. तर लावण्याला आता आणखीनच राग येतो. लावण्य म्हणते की अरे सारखी सारखी ते ईश्वरी देसाईची बाजू तू का घेत असतो? त्यावर आता अर्णव म्हणतो की लावण्य हे बघ, इतक्या मोठ्या आवाजात ओरडू नकोस, व्हॉइस डाऊन. आणि हे बघ, मिस इंदोर घरी नोकरी करत असताना आजीचा प्लॅन सक्सेस व्हावा म्हणून ती प्रयत्न करत होती. कुणासाठी करत होती? तुझ्यासाठी. आणि तिची नोकरी, एक गोष्ट लक्षात घे लावण्य, तुझ्यामुळे गेलीस आणि त्यात म्हणजे तिला एक छोटंसं काम मिळतं आणि तुला सुद्धा त्याचा सुद्धा प्रॉब्लेम आहे. तर काय हे तुझं वागणं सेल्फिश सारखं? तेव्हा आता लावण्य म्हणते की अरे ए आर, म्हणून ती जो काही आपला राग आहे तर तो स्वतःचा कंट्रोल करते आणि ए आरला म्हणते की हो, तू एकदम बरोबर बोलतो आणि मी ते सुद्धा स्वीकारते की मी मदत करेल, मी तिला मदत करेल. ते म्हणतो की त्याची गरज नाही. त्यावर आता लगेच लावण्य विचारते की का? तेव्हा अर्णव म्हणतो आता कामावर नाही म्हणून. तेव्हा आता लावण्य हे ऐकून खुश होते आणि लावण्य म्हणते की चला, काही न करता शेवटी प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झालाच. त्यानंतर आता राकेश ईश्वरीला घेऊन इकडे नोकरी शोधायला आलेला असतो. एका ठिकाणी थांबून तो आता ईश्वरीला म्हणतो की हे बघा ईश्वरीजी, तुमचं एकदा नोकरीचं काम झाले तर मग आता तर तुमच्यापेक्षा मला जास्त आनंद होईल. तेव्हा आता हे दोघे गप्पा करत असताना इकडे आता अर्णवला सारखी ईश्वरीची आठवण होत असते, म्हणून तो आता ईश्वरीला फोन करण्याचं ठरवतो. तर ईश्वरी आता राकेश सोबत असते. अर्णव ईश्वरीला फोन करतो. ईश्वरी आता राकेश बरोबर आता जे फोन नोकरीबद्दल बोलायला सुरुवातच करते. तेवढ्यात आता ती जो काही फोन आहे तो फोन बघते. आता मनातून मात्र ईश्वरी त्या फोनकडे बघत म्हणते की आता हा भडकूचंद कशाला फोन करत असेल, याचा फोन तर मी बिलकुल घेणार नाही. ईश्वरी फोन कट करते. आता फोन कट केल्यानंतर अर्णवला इतका राग येतो. अर्णव म्हणतो की म्हणजे लोक आता ए आरचा फोन घेण्यासाठी तडफडत असतात, वाट बघून असतात आणि ही स्वतःला काय समजते, हिने चक्क माझा फोन कट केला. त्यानंतर इकडे राकेश मुद्दाम ईश्वरीला म्हणतो की हे बघा ईश्वरीजी, तुम्हाला जर फोन घ्यायचा असेल तर तुम्ही फोन घेऊ शकतात. आणि हे बघा, कारण मोठ्या लोकांचं कसं असतं, कारण ए आर तर मोठा माणूस आहे, त्यामुळे तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही बोलून घेऊ शकतात. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा सर, मोठे असतील तर ते त्यांच्या घरचे, मला त्यांच्याशी नाही बोलायचं, चला आपण निघूयात. तेव्हा आता ईश्वरी राकेश बरोबर बाईकवर नोकरी शोधण्यासाठी निघून जाते. त्यानंतर आता संजय आपली बॅग भरत असतो. तर जयात्या म्हणते की काय रे दादा, अरे दोन दिवस नाही झाले तुला येऊन आणि तू लगेच निघालास. त्यावर तर संजय म्हणतो की अगं जयू थांबला असतो, परंतु भास्करच्या मुलीचं लग्न आहे आणि जर मी गेलो नाही तर तो रागवणार नाही का? ओ तर मेरा बचपन का दोस्त आहे. जयू आत्या म्हणते की हो ना, स्वतःच्या मुलीच्या लग्नाची बोलणी करण्यासाठी तू आला होतास, ते तर बाजूलाच राहिले. तेव्हा सुप्रिया आणि संजय एकदम शांत होतात. तर जयू आत्या परत म्हणते की हे बघा, तुम्हाला दोघांना जर जमत नसेल तर मी बोलू का? म्हणजे मी ईशूशी सुद्धा बोलते आणि राकेशकडे सुद्धा विषय काढते. तेव्हा संजय विचारत असतो, तो कसलाही उत्तर देत नसतो. जयआत्या पुन्हा विचारते की अरे दादा तू कसला विचार करतोस, मी तुला काय विचारते? त्यावर तर संजय म्हणतो मी तर बोलणार होतो, परंतु राकेशबद्दल माझ्या मनात एक शंका येते. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की शंका? सुप्रिया आता असं म्हटल्यानंतर संजय म्हणतो की हो एक शंका आहे. संजय परत म्हणतो की नाही तो चांगला दिसतो, परंतु जरा तो जास्तच चांगला आहे असे तुम्हाला नाही वाटत का? त्यावर आता जयात्या म्हणते की दादा अरे ही कसली शंका, अरे हल्ली शोधून सुद्धा इतकी चांगली मुलं नाही मिळत. त्यावर आता संजय म्हणतो की हो ना, तेच तर मी विचार करतो. इतका चांगला की बोलायला वागायला एकदम असा शांत प्रेमळ, समाजसेवेची आवड आणि नवव्यसनी सुद्धा निर्व्यसनी सुद्धा असून सुद्धा तो इतका चांगला कसा होऊ शकतो? त्यावर तर जयात्या म्हणते की अरे दादा तो चांगला असू शकतो, परंतु संजय आता जयात्याला बोलून देत नाही. तो म्हणतो की तू नमूच्या बाबतीत तर बघितलंस ना, तो सुद्धा असा सद्गुणी होतो, तर तेव्हा काय झालं? आता राकेश चोरून मात्र आता ह्या दोघांचं बोलणं ऐकत असतो. संजय जे काही बोलत आहे आणि हे सगळं काही आता ऐकल्यानंतर तो मनात म्हणतो यांना माझी आणखीन चौकशी करायची आहे, तर त्यामुळे नाही मी यांना माझ्यापर्यंत नाही पोहोचून देणार. म्हणून तो लगेच आता आत्याला म्हणतो की येऊ का आत्या आतमध्ये? आता असे म्हटल्यानंतर राकेशने हे सर्व ऐकले म्हणून सुप्रिया, संजय आणि आत्या यांना धक्का बसतो, ते घाबरतात. तेव्हा आता सुप्रिया आणि जय आत्या एकमेकीकडे बघत असतात. तर ईश्वरी तेवढ्यात येते आणि ईश्वरी राकेशला म्हणते राकेशजी तुम्ही असे दारात का उभे आहे, अहो चला ना आतमध्ये. तेव्हा आता ईश्वरी चला ना आतमध्ये म्हटल्यानंतर राकेश आतमध्ये येतो आणि तो लगेच म्हणतो की मला बघून आता हे जे काही इतकं गंभीर वातावरण आहे तर ते झाले, कारण एकमेकांशी हे बोलत होते, परंतु आता सगळेजण इतके शांत का बसले? तेव्हा संजय म्हणतो की नाही अहो तुम्हाला बघून तर आनंदच झालेला आहे, आणि काय तुम्ही दोघे अपॉइंटमेंट लेटर घेऊनच आलात की काय? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही हो बाबा, अहो ते काहीतरी वेगळंच काम होतं आणि मला कुठे त्या कंपनीत काम जमणार आहे म्हणून. तेव्हा आता ईश्वरीबरोबर सगळे सगळेजण गप्पा मारण्यात मग्न असतात आणि तेवढ्यात राकेश आता मनामध्ये विचार करतो की म्हणजे इतक्या दिवस मी यांना खुश करण्यासाठी, इम्प्रेस करण्यासाठी इतकं प्रयत्न करतोय, त्याचा काही उपयोग नाही झाला, त्यामुळे माझ्या इंदोरी जिलेबीला मी असा हच्च नाही जेवून देणार, ती माझी खरंच खूप स्पेशल आहे, यासाठी मला काहीतरी करावेच लागेल. त्यानंतर आता इकडे अर्णव ते लेटर हातामध्ये घेतो आणि हे ऑर्डरचं लेटर आता मिस इंदोरला घ्यावंच लागेल, इतक्या मोठ्या ऑर्डरला ती नाही म्हणते. खरंच तिला आता हे सर्व मला समजावून सांगावं लागेल आणि ते पण माझ्या पद्धतीने. त्यानंतर आता इकडे लावण्या वल्लरीकडे आलेली असते आणि वल्लरीला म्हणत असते की हे बघा, मी आहो ती मिडल क्लास ईश्वरी अर्णवच्या दूर किती काही झाले तरी जाऊ शकत नाही, ती कायम अर्णवच्या जवळच येत असते आणि याचा मला खूप त्रास होतोय. वल्लरी म्हणते की तू फक्त त्रास करून घेते, अगं काहीतरी असा प्रयत्न नाही करत. तेव्हा आता लावण्य म्हणते की अहो असं काय म्हणतात, मी प्रयत्न करत नाही म्हणजे नक्की काय करायचं आहे ते सांगा. वल्लरी म्हणते की थांबा मी सांगते आणि ती लगेच आता तेथे फोन क-, एका ठिकाणी फोन करते आणि म्हणते की जयश्री देसाई यांच्या घरी आपण कर्जाची वसुली करण्यासाठी नोटीस पाठवली होती, आठवते का? त्यामुळे हे मॅटर आपल्या हातामध्ये घ्यायचे आणि पुढे सरकवायचे आणि वसुली नाही झाली तरी चालेल, परंतु तेथील त्या बायकांना इतकं घाबरायचं इतकं घाबरायचं की हातातील सगळं काही पळून टाकून गेल्या पाहिजे आणि हे सर्व काम उद्याच व्हायला हवे. तेव्हा आता हे ऐकून वल्लरी आता लगेच फोन कट करते. तर लावण्य हे सर्व ऐकते आणि मामीवर खुश होते. मामीला म्हणते की एकदम तुम्ही छान काम केलं. वल्लरी म्हणते की अगं डोक्याचा वापर करून अगदी काम साधून घ्यावे लागते. उद्या आता ईश्वरीसाठी आणि तिच्या घरच्यांसाठी हा दिवस खूप वाईट असणार आहे हे लक्षात घे. That's is that असे बोलून आता दोघेही खुश होतात. त्यानंतर आता अर्णव इतक्या रात्री ईश्वरीला फोन करतो. ईश्वरी झोपलेली असते, सुप्रिया सुद्धा शेजारी झोपलेली असते. तेव्हा ईश्वरीला कॉल वाजतो तर ईश्वरी विचार करते की इतक्या रात्री कुणाचा फोन आला असेल. तेव्हा फोन पाहते तर भडकूचंद, आणि ह्या भडकूचंदाला काही आहे की नाही इतक्या रात्री तो फोन करतो, म्हणून ती आता फोन कट करण्याचं ठरवते. परंतु तेवढ्या सुप्रियाला जाग येते. सुप्रिया विचारते की अगं काय गं इशू? तर इशू म्हणते की आई काही नाही, तू झोप. म्हणून आता ती बाहेर बोलायला जाते. जर मी फोन घेतला नाही तर हा भडकूचंद मला सारखा रात्रभर फोन करेल. जेव्हा ती बाहेर येते आणि फोन उचलते आणि सरांना म्हणते की सर अहो काय तुमचं डोकं ठिकाण्यावर आहे की नाही, तुम्ही इतक्या रात्री सुद्धा फोन केलात का, नेमकं काय चाललंय तुमचे, आणि अहो ही फोन करण्याची वेळ आहे का, आणि मी तुमचा फोन सारखा कट करते मग तुम्हाला कळत नाही का मला बोलायचं नाही तुमच्याशी, हे तुम्ही समजून घ्या ना. तेव्हा अर्णव म्हणतो की हो घेतो ना समजून, त्यामुळे आता दार उघड, मी घराच्या बाहेर आलेलो आहे. तेव्हा हे ऐकून ईश्वरी म्हणते की म्हणजे? तेव्हा आता म्हणतो की हे बघ दार उघड आणि बाहेर ये, नाहीतर मी दरवाजा वाजेल आणि आतमध्ये येईल. तेव्हा आता लगेच ईश्वरी डोक्याला हात लावते आणि बारा की ढेर म्हणजे तुम्ही खरंच बाहेर आलेत का सर? त्यावर आता अर्णव म्हणतो की मिस इंदोर हे बघ एकच गोष्ट मला रिपीट करायला नाही आवडत. तेव्हा आता अर्णव हसून फोन ठेवतो आणि स्वतःशीच हसत असतो. ईश्वरी बाहेर येणार म्हणून त्याला आनंद झालेला असतो. तेव्हा आता ईश्वरी फोन ठेवल्यानंतर म्हणते की खरंच या भडकूचंदचं काही खरं नाही, एकदा डोकं फिरलं तर डोकं याला वेळ काळ काही कळत नसतो आणि दिवसभर मी यांचा फोन कट करत होते म्हणून यांचा इगो हर्ट झाला असेल आणि रागाच्या भरात खरंच हा दरवाजाची बेल वाजवायचा आणि खरंच सगळ्यांना जागा करायचा म्हणून घाबरून ईश्वरी दरवाजा उघडते. म्हणून ईश्वरी जेव्हा घराच्या बाहेर येते तर लाईट आता गाडीचा जो असतो तर ईश्वरीच्या अंगावर पडतो. ईश्वरी आता अगदी घाबरते आणि जेव्हा ती गाडीजवळ येते तर तेथे भडकूचंद नसतो. म्हणून ईश्वरी सर सर करत इकडे तिकडे बघत असते, सर सर करत असते आणि तेवढ्यात ती डिकीच्या तेथे जवळ येते. आता गाडीच्या मागे आलेली असते तर आपोआप आता डिकी उघडते आणि जे काही बेस्ट लॉझरचं ट्रॉफी असते तर ती ट्रॉफी तेथे गाडीमध्ये ठेवलेली असते. ईश्वरी आता ती ट्रॉफी बघते बेस्ट लुझरची. त्यावरील आता ईश्वरी नाव असते बेस्ट लुझर. आणि तेवढ्यात अर्णव समोरून येतो आणि खुश होत हसून म्हणतो की हॅलो मिस इंदोर. आणि तो आता ईश्वरीला म्हणतो की अगं बघतेस का, उचल ती ट्रॉफी. आणि तो ईश्वरीला अगदी कॉंग्रॅच्युलेशन सुद्धा बोलतो. ईश्वरीला काही कळत नसते की सर नेमकं काय म्हणतात. आता अर्णव पुन्हा ईश्वरीला म्हणतो की हे बघ, सगळेजण अगदी मेहनत करून, हार्ड वर्क करून आणि करेज दाखवून ट्रॉफी तर जिंकतात, परंतु एकमेव तू अशी आहे की काही न करता हे सर्व मिळवले आणि ही ट्रॉफी तू जिंकून दाखवली. म्हणून तो ईश्वरीचा हात धरतो आणि तिच्या हातावरती ट्रॉफी ठेवतो आणि तो तिला कॉंग्रॅच्युलेशन्स बेस्ट लुझर असे म्हणतो. ईश्वरी फक्त आणि फक्त त्याच्याकडे सारखी बघत असते. ईश्वरीला आता राग येतो. ईश्वरी म्हणते की सर हे बघा, मी लुझर नाही. आणि परत रागाने ती ट्रॉफी आता सरांच्या हातात देते म्हणजे अर्णवच्या. त्यावर आता अर्णव म्हणतो की अगं काम पूर्ण करण्याचे प्रयत्न कर न करता सुद्धा अगोदरच हार मारणाऱ्या व्यक्तीला म्हणतात लुझर, आणि तुझ्यामध्ये ते टॅलेंटच नाही. मला एक गोष्ट सांग बरं, सातशे बॉक्स रिफ्यूज करणाऱ्याला काय म्हणतात? लुझरच म्हणणार ना. मग काय ईश्वरी देसाई, कसं वाटतं ही ट्रॉफी जिंकून? एकदम असं ग्रेट फील होत असेल, असं शब्दात एक्सप्रेस करता येणार नाही असं काहीतरी तुला होत असेल. आणि खरंच कॉंग्रॅच्युलेशन. मला तर असं वाटतं की खरंच आज सगळं काही इंदोर तुझ्याबद्दल प्राऊड ऑफ करत असेल. मात्र आता ईश्वरी म्हणते की सर हे बघा, एकतर तुम्ही अगोदर का कामावरून काढलं, मग आता मिठाईची ऑर्डर काय? तुमच्याकडून आता यापुढे कोणतंच काम मला नकोय. तुमची ऑर्डर होती म्हणून मी रिजेक्ट केली. तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही, तू खोटं बोलते, हे तू खोटं बोलतेस, तुला भीती वाटत होती म्हणून तू नाही म्हणालीस. तर ईश्वरी म्हणते की बिलकुल नाही सर, कारण मला तुमच्याशी कोणतंही घेणं देणं ठेवायचंच नव्हतं म्हणून तुमची ऑर्डर मी रिजेक्ट केली. तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही, तू घाबरलीस त्यामुळे तू असं काहीतरी कारण देते आणि अगदी कबूल करते की तू घाबरलीस, तू लुजर आहेस म्हणून, त्यामुळे खरंच तू हारलीस हे तू स्वीकार. तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की नाही, एक गोष्ट लक्षात घ्या सर, मी एका हलवाईची मुलगी आहे आणि मिठाई बनण्यासाठी मी कशाला घाबरेल, हा तर माझ्या बाया हात का खेळे. तेव्हा आता अर्णव टाळ्या वाजवतो आणि म्हणतो की वा नाईस, अगं कमाल, एकतर अभिनय तू उत्तमच करतेस आणि त्यात तर काही प्रश्नच नाही, परंतु तुझा कॉन्फिडन्स मात्र आतमधून अगदी कमी झालेला आहे, हे सर्व काही तुझ्या चेहऱ्यावरून मला कळते. म्हणजे हे बघ, सात्विक फॅशन सारख्या इतक्या मोठ्या कंपनीची इतकी मोठी ऑर्डर आणि जर काही गडबड झाली तर, आणि जर आपल्याला क्वालिटी सांभाळता नाही आली तर, त्यामुळे तुझा हा ॲटिट्यूड आणि तुझा हा कॉन्फिडंटपणा अशी गायब होऊन जाईल आणि त्यामुळे लोकांमध्ये चर्चा सुरू होईल, हीच भीती तुझ्या मनामध्ये होती ना. तेव्हा आता अर्णव मुद्दाम ईश्वरीला ऑफिसमध्ये येण्यासाठी हे सर्व करत असतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा सर, अहो सर मला का भीती वाटेल, कारण मला जेव्हा चालायला मी शिकले नव्हते तेव्हा जिलेबी तयार करायला मी शिकले होते. त्यावर आता अर्णव म्हणतो की हो, तोच तर प्रॉब्लेम आहे, तू अगोदर चालायला शिकायला हवं होतं आणि नंतर जिलेबी तळायला.
चालणं आणि मग जिलेब्या. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर हे बघा. तर अर्णव तिला काहीच बोलून देत नसतो. तो म्हणतो की तुझे डायलॉग बंद कर, जमणार नाही हे स्वीकार आणि तुझी भीती हे सगळं काही आहे हे सगळं तुझ्या समोर राहावं म्हणून तुला ही ट्रॉफी माझ्याकडून best loser Miss Ishwari Desai from Indore. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर तुम्हाला काय वाटलं की तुम्ही कायम मला ही ट्रॉफी देऊन असं लेबल कायम लावताल का? त्यामुळे असं बिलकुल नाही होणार, मला या सगळ्याचा काही फरक नाही पडत, हे तर तुम्हाला समजलंच असेल. आणि काय हो सर, तुम्हाला तर अख्खं जगच लुझर वाटते आणि तुमच्या नजरेत फक्त एकच ग्रेट विनर आहे, तो म्हणजे तुम्ही ए एस आर. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हो ना, तू जर ते स्वीकारत असली तर तू तुला जर हे येत असते तर सातशे बॉक्सची जी काही मिठाईची ऑर्डर आहे तर चुटकी वाजवत तू ती स्वीकारली असती. त्यामुळे हे सगळं काही मला स्पष्ट दिसते की तुला हे नाही जमणार, तुला फक्त आणि फक्त बडबड करता येते, बाकी काही करता येत नाही. तुझी अख्खी एनर्जी ही युजलेस लोकांशी बडबड करण्यामध्ये आणि नको तिथे आपण कसे बरोबर आहे हे दाखवण्यात प्रूव्ह करण्यात जाते. राईट ना मिस इंदोर? तेव्हा ईश्वरीला आता अर्णवचा भलताच राग येत असतो. त्यामुळे आता ही ट्रॉफी घे आणि ते स्वीकार कर. अर्णव ती ट्रॉफी देऊन तेथून जायला निघतो, परंतु ईश्वरी आता अर्णवचा हात धरते आणि अर्णवला म्हणते की नक्की घेणार, परंतु आता मात्र ही ट्रॉफी मी ऑर्डर पूर्ण करूनच घेणार. त्यामुळे सर तुम्ही बेस्ट विनरचं जे काही लेबल आहे तर ते बनवून ठेवा, कारण बेस्ट लुझर नाही तर बेस्ट विनर. आणि ते बेस्ट लुझरचं जे काही आहे तर ते ती तिथून त्या ट्रॉफीवरून काढते आणि ते स्टिकर अर्णवच्या अंगावर फेकून देते. अर्णव त्याला अर्णवला तर हेच हवं असतं. तर ईश्वरी परत ती ट्रॉफी अर्णवच्या हातात देते. ट्रॉफी घ्यायला आणि पूर्ण केलेली ऑर्डर द्यायला मी नक्की येईल असे ईश्वरी आता अर्णवला आव्हान देते. हम इंदोर से हे इतने आसानी से हार नहीं मानते, त्यामुळे मी तुमचं चॅलेंज स्वीकारलं असे बोलून आता ईश्वरी निघून जाते. तर आता अर्णव म्हणतो इंटरेस्टिंग मिस विनर, आणि तू हे चॅलेंज नक्की स्वीकारशील हे मला माहिती होतं, तर फक्त सहज ऍक्टिंग केली होती आणि लक मात्र लागला म्हणून आता अर्णव खूप खुश होतो आणि हा भाग येथे संपतो. ते गुंड आता वल्लरीने पाठवलेले असतात तर ते आता जयआत्याच्या घरी येतात आणि मतपेढीतून आलो तुमचं हे घर खाली करण्यासाठी म्हणून त्यांना धमकवतात. म्हणून ईश्वरी तेल गरम करते आणि त्या लोकांना चांगलंच घाबरवते. परंतु इकडे अविनाश मामा राकेशबद्दल जे काही आता ती पतसंस्थेत आपण वर्गणी देत असतो तर तेथील जे काही अकाउंट आहे तर ते खरं नाही असं म्हणतो. ईश्वरीने चांगलाच धमाता त्या गुंडांना भरलेला असतो. तेव्हा मित्रांनो पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.